तर आता मी करते बघा, स्वच्छ केलं इकडचं सगळं. हो का, काही सुद्धा ठेवलं नाही ह्याच्या खाली टेबलवरती. आणि आता इकडचं म्हणलं झाडून घ्यावा, सगळं स्वच्छ झाडून घेते. मग इथलं घेत घेत बाहेर जायला सोपं पडतंय मला झाडून घ्यायला. सगळं झाडून घेतलं का नाही मग मग जरा बरं पडतंय थोडंसं. इकडचं हे झाडून घेतलं की. हे ज्वारी आहे नीट करून ठेवली मी, चार पाच किलो ज्वारी नीट करून. माई पप्पाची टोपी धरी. ज्वारी चार पाच किलो आहे नीट करून ठेवली, ह्याच्यावरली चटई ठेवली अशी. मला इकडं सारते. टोपल्यात काय मी आता भाकरी ठेवतच नाही, टोप तिथं टाकली दारात नाही जा. टोपल्यात काय भाकरी ठेवतच नाही मी आता, कारण की म्हटलं टोपल्यात भाकरी ठेवल्या की उन्हाळ्याच्या वाळून जात्या सगळ्या, म्हणून टोपल्यात काय मी भाकरीच ठेवत नाही. आज बघा साफसफाई म्हणजे थोडीच आपली थोडक्यात थोडकी करायची, लय नाही करायची. आज माहीचा आणि माझा सुट्टीचा दिवस, त्यामुळे आज जरा लेट उठले, थोडं थोडंसं झाडून झुडून काढलं की मग नो टेन्शन असतं ना. जरा दिवस असा फ्रेश घालवायचा आहे आम्हाला आजचा दिवस, फ्रेश एकदम फ्रेश फ्रेश घालवायचा आहे सगळा, कारण दोघीच घरात असतो त्यामुळं करमत नाही काय. आता इकडचं झाडते, सगळ्या सांदी मला झाडावं लागतं सकाळनं उठलं की, कारण की पहिला कचरा आहे ना असा सांदींमध्येच होतो, त्यामुळे सगळं सांदी सुंदी सगळं काढायचं, कुठं काय आहे ते सगळं एका पिशवीत भरायचं सगळं, आणि परत मग घेतले तिथं ठेवून द्यायचं. सगळं झाडावं लागतंय सगळं, असं पटांगण पटांगण करावं लागतंय सगळं. आता मशीन स्वच्छ करून घेते बघा लगेच. ही टावेल म्हणताना अंग पुसायचं आहे का, तर अंग पुसायची नाही टावेल आमची. ही टावेल असाच केलाय मी असलं, आणि मिक्सर म्हणा ही म्हणा असं स्वच्छ निघतं सगळं. हे साईडला ठेवते मिक्सर. अजून बाहेरचं झाडायचंय मला, आणि घरातलं स्वच्छ करते सगळं. ए हे टॉवेल धर, हुय्या गेला डायरेक्ट.
ही माईच्या गोळ्या आहेत. आणि मशीन आहे ना माझी, एवढी जड आहे ना ही मशीन, अशी मशीन एवढी जड आहे ना, अशी जर मशीन कुणाला बनवायची असेल, अशी कोण जर म्हणजे अपंग कोण असेल आणि अशी मशीन जर कुणाला बनवायची असेल तर नक्कीच बनवू शकताय तुम्ही. आणि खालच्या खाली असे कपडे शिवू शकताय. हातावर फक्त कंट्रोल ठेवायचा आहे, बाकी काय नाही. कारण की म्हणजे हाताने फिरवून पण तुम्ही करू शकताय, पण कसं आहे माहिती आहे का, हाताने फिरवण्याला म्हणजे असं लई त्रास होतो. तर असं तुम्ही करू शकताय, म्हणजे असं मोटर लावून पण करू शकताय. फक्त हातावरती कंट्रोल ठेवायचा आणि एका हाताने कपडा कंट्रोल करायचा. आता वर्ष झालं बघा मी असे कपडे शिवते, म्हणजे रेग्युलर तर काही शिवत नाही, कधीतरी क्वचित शिवत असते. तर हातावर फक्त कंट्रोल ठेवायचा आहे, बाकी काही सुद्धा नाही. हातावर कंट्रोल असला का नाही मग लय फक्त काळजी घ्यावी लागते बरं का. म्हणजे आता नवीन नवीन शिकतो आपण ना, तर पहिल्यांदा असं खाली जुन्या कपड्यावर ह्याच्यावर टिपा मारून बघायच्या, चांगलं आपलं म्हणजे लक्ष केंद्रित करायचं त्या सुईकडं, नाहीतर सुई बोटात जाण्याची शक्यता असते. या दोन म्हणजे चांगल्या माणसाला सुद्धा काय काय बायकांना सुया हातात खुडलेल्या आहेत, तर त्यासाठी आहे ना आपण तर कळ लय काळजी घ्यावी लागते आपल्याला, सगळं हातावर असतंय आणि एका हातावर सगळं कंट्रोल करायचं म्हणल्यावर लय अवघड होतंय. त्यामुळं थोडं काळजी घेऊनच शिलाई मशीनची कामं करायची, ज्यांना हे करायचे त्यांनी. तर आता तुम्ही बघू शकताय माझी मशीन इतकी स्वच्छ आहे ना, लय म्हणजे लय. आणि मला आहे ना पहिली गोष्ट म्हणजे ही मशीन स्वच्छ ठेवायला लय आवडते. मशीनच काय कुठल्या पण वस्तू असल्या ना तर मला स्वच्छ ठेवायला लय आवडतं, कारण की ती वस्तू जर स्वच्छ असेल तर आपलं पण मन लागतं, घरात प्रसन्न वाटतं जरा थोडंसं. मग ती स्वयंपाक थोडा उशिराने झाला तरी चालेल, पण पहिली साफसफाई. तर आहे ना तुम्हाला सांगते, ही माईचा पंखा आहे खेळण्यातला, ह्याच्यात ना थोडं म्हणजे जाळ्या बिळ्या जाऊन बसतात ना, ते काढावं लागतं. अयो सुई टावेलमध्ये ह्याच्यात टाकते.
एक प्रेम दिवाने एक. तर बघू शकताय मशीन आपली झाली का नाही एकदम चकाचक मस्तपैकी. आणि हिचं प्लाउड जे आहे ना, म्हणजे आता असं प्लाउड मिळत नाहीत बरं का आता, म्हणजे भुशाचंच शक्यतो भुशाचं प्लाउड मिळतं ते. ही प्युअर म्हणजे असं लाकडी प्लाउड आहे, आतून भुसा नाही ह्याच्यात काय नाही. कारण की ह्याला आता म्हणजे दोन हजार नऊमध्ये का काहीतरी ही मशीन घेतलेली, हा मध्येच घेतली. तर बघा आता ह्या मशीनला किती वर्ष झालं, तुम्हीच विचार करा. तर ह्याला काहीच नाही झालं. ही प्लाउड पावसात पण होता, पावसात पण भिजलेला आहे बाहेर, कारण की आमच्याकडं तेवढी म्हणजे निवारा नव्हता मशीन ठेवायला, गाण्यामुळं काय माझा आवाज येत नाही. तर मशीन ठेवायला आहे ना निवाराच नव्हता कसलाच. तर ही पावसात सुद्धा भिजलेला आहे प्लाउड, तरी पावसात सुद्धा ह्याला काय झालेलं नाही. माझी मशीन सगळी पूर्ण पावसात भिजलेली आहे, फक्त ही वरचा जी गट्टू आहे ना ती काढून ठेवत होते मी घरामध्ये, पण ही सगळं पूर्ण पावसात भिजलेलं आहे. खालचं तर आहे ना, खालचा जी आहे ना मशीनचा साठा ती गंजलाय, पूर्ण गंजलाय खालचा साठा, फक्त प्लाउड चांगला राहिलाय ती पण. एवढं म्हणजे भारी झालंय पा पावसामध्ये. पोतं फक्त झाकलं होतं ह्याच्यावर, नाहीतर काय नाही. पण काय काय प्लाउड असतात ना म्हणजे असं गारव्यानं म्हणा ह्यानी म्हणा फुगत्यात, पण ही फुगला नाही काय नाही, एकदम प्युअर आहे प्लाउड हा. आताचं प्लाउड असं भेटत नाही, तर जुनं भुसा भरलेलंच भेटतं ते आणि खराब पण होत्यात लगेच. तर ह्याला बघा दहा नऊ दहा वर्ष झालं. मी ह्याच्यावर सरपणसुद्धा ठेवलेला आहे, सरपण सरपणसुद्धा सरपण ठेवायलाच केलं तर मी ही, कारण की मला तर मशीन चालवा येत नव्हती, तर ह्याला सरपण ठेवायलाच केलं तर मी. पण त्याच्यातनं पण कितीतरी छान माझा प्लाउड आहे, मला लय आवडती माझी मशीन. माझी मशीन कोणाकोणाला आवडती मला नक्कीच कमेंट करून सांगा.